हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे M H zero six Konkan. तर फायनल आणि गाईज, पुन्हा एकदा आम्ही महाडमध्ये आलो आणि महाडमध्ये आल्यानंतर असाच रिसेंटली आमचा विषय झाला की आज पुन्हा एकदा एक ब्लॉग बनवायचा. तर ब्लॉगसाठी आता मी एक आम्ही टॉपिक शोधत होतो, तर बोललो चला आता महाडमध्ये एक प्लेस आहे, त्या प्लेसवर आपण एक ब्लॉग बनवणार आहे. तर तुम्ही असेच आमच्यासोबत कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला ते प्लेस दाखवणार, त्याच्याबद्दल काही माहिती सांगणार, तुम्हाला नक्कीच ते आवडेल आणि पुढे आमच्यासोबत चालू राहा. Thank you guys.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय?
आपण जातो
हो, जाऊ काय?
कोकण दाखवलं वातावरण,
जा ना. वातावरण. जा.
दाखव.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? सुंदरी.
नमस्कार.
Bye bye, good night, see you, see you.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे त्या ठिकाणामध्ये. या ठिकाणाचं नाव असं असेल ते तुम्हाला सांगतोय की या ठिकाणाचं नाव आहे गांधारपाले, म्हणजे पांडवांनी घडवलेले लेण्या. तर याला गांधारपाले नाव पडण्याचं कारण काय आहे? तर या गावाच्या ठिकाणी जे एक देवस्थान आहे, त्या देवस्थानाचं नाव देखील गांधारे म्हणून आहे आणि तिथे गाव आहे, ते गावाला पण नाव गांधारच दिलेलं आहे, गांधारी. तर या लेण्यांचं देखील नाव तेच पडलं, गांधारपाले. पांडवकालीन लेण्या म्हणता येतील. काही लोक म्हणतात की पांडवांना घडवलेल्या लेण्या आहेत, तर काही लोक म्हणतात की अशोक, जेव्हा अशोक सम्राट होते, अशोकाच्या काळामध्ये घडवलेले लेणे आहेत. तर एक्झॅक्टली या लेण्यांची माहिती तर अजून पूर्ण पूर्णपणे काय कोणाला नाहीये, पण बघायला गेलं तर खूप आणि खूप माणसांकडून तरी ते लेण्या घडवणं अशक्य आहे. तुम्हाला आम्ही दाखवू, आमच्यावर चालू राहा.
सुमिता जमलंच काय? आई शपथ, हे बघा. जमलास? जमलास काय? वॉटरफॉल.
छोटासा मोठासा नाही. तर मित्रांनो, आता तुम्ही जे पाहताय ते मागे आपल्या आहेत पांडवांच्या लेण्या आणि प्रत्येक लेणीला एक नंबर दिलेला आहे. टोटल बघायला गेलं तर बत्तीस लेण्या आहेत. काही लेण्या वरती आहेत, काही लेण्या खाली आहेत. तर पाहू शकता तुम्ही, स्ट्रक्चर पाहू शकता. मनुष्याकडून तरी घडवणं हे अशक्य आहे मित्रांनो. काही दैवी शक्ती म्हणता येईल. तर त्या काळचं त्यांचं जे काही स्ट्रक्चर किंवा त्यांचे जे काय सायन्स, त्या आत्ताच्या सायन्स आणि त्या काळच्या सायन्समध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो. त्या काळाचे स्लाब अजूनही टिकलेले आहेत आणि आता आपण जे कंस्ट्रक्शन बांधतो किंवा आपण जे आता स्लाब टाकतो ते दहा महिन्यात, दहा वर्षाच्या आतमध्ये ते तुटून जातात. तर हे आहेत गांधारपाले लेण्या, पाहू शकता तुम्ही माझ्या मागे. आणि या लेण्यांमध्ये खास बात म्हणजे अशी की ह्याचं महत्व अशी लोक म्हणतात, ह्याची हिस्ट्री अशी आहे की जेव्हा पांडवांना चौदा वर्षाचा वनवास दिला होता त्याच्यानंतर ते अख्खे पृथ्वी भ्रमण करत होते. भ्रमण करताना कोकणामध्ये ते या महाड ठिकाणी आल्यानंतर या महाडला पहिलं नाव महड असं होतं मित्रांनो. कालांतराने ते आज ती महड महड करता करता महाड झालं आणि या ठिकाणी पांडवांनी वास्तव्य केलं होतं असे लोक म्हणतात. त्याचा काय अजून पूर्णपणे आपल्याकडे पुरावा असा नाहीये. काही लोक म्हणतात की यादवकालीन या पांडव आहेत, आपल्या या गांधारपाले लेण्या आहेत. तर काही लोक म्हणतात की हे पांडवांनी घडवलेले आहेत. जेव्हा पाच पांडव वनवासात होते त्या टायमाला ते इथं आले आणि त्यांनी पांडवा घ-, पा-, या लेण्या घडवल्या. पण काही लेण्या अर्धवट आहेत आणि काही लेण्या हे पूर्ण झालेल्या आहेत. तिथं लग्नाचा एक हॉल, त्याच्यानंतर एक मंदिर आहे आतमध्ये, ते देखील तुम्हाला दाखवू. आणि आता आपण म्हणतो की आपल्याला उदरनिर्वाहासाठी हवा, पाणी, झाडाची गरज आहे, पण त्या काळामध्ये त्या काळामध्ये देखील लोकांना पाण्याचं महत्व माहिती होतं, झाडांचं महत्व माहिती होतं. म्हणून हे लेण्याच नसून तिथं पाण्याचे कुंड देखील आहेत. ते पाण्याचे कुंड देखील आम्ही तुम्हाला दाखवू. आणि खूप त्यांचं म्हणजे एकदम डीपली एकदम खोल आहेत, त्यांचा तळ काही लागत नाही अजून तरी. काही दिसतात, काही दिसत नाहीत, आम्ही तुम्हाला दाखवतो. तिकडे आहेत पाण्याचे कुंड. चला तर मित्रांनो, हे आहे पाण्याचं कुंड, पाहू शकता अक्षरशः पूर्ण कातळामध्ये कोरून काढलेलं आहे. हे कुंड आहे. त्या कुंड्यामध्ये शुद्ध पाणी देखील पूर्णपणे हिरवा असं पाणी, म्हणजे एकदम शुद्ध पाणी आहे, पिण्याला पिण्या या लायकीचं हे पाणी आहे. आणि त्या काळात हे कुंड खोदले होतं आपला उदरनिर्वाह करण्यासाठी, पाण्याची गरज भागवण्यासाठी. हे असे टोटल या ठिकाणी सात कुंड आहेत. काही कुंड वरती आहेत, पण पाऊस खूप जास्त पडल्यामुळे वरच्या लेण्या बंद केलेल्या आहेत, वाट बंद केलेली आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण त्या लेण्यांपर्यंत जाता नाही येणार. पण जितक्या लेण्या तुम्हाला दाखवता येतील तितक्या आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवू. हे आहे पाण्याचं कुंड. नाही नाही म्हणता या कुंडाची रुंदी आणि खोली, रुंदी असं बघायला गेलात तर तुम्ही पंधरा फूट असेल आतमध्ये, आणि उभी जर का खोली बघायला गेलात तर दहा फूट असेल मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला आम्ही दाखवू, आमच्याबरोबर असे चालू राहा. ही आहे पहिली, ही सेकंड लेणी आहे. या सेकंड लेणीला आता तुम्ही पाहू शकता जाळ्या मारलेल्या आहेत आणि दोर लावलेले आहेत जाळ्याचं. महाराष्ट्र आपलं भारत सरकार पुरातत्व खातं, महाराष्ट्राचं जे पुरातत्व खातं आहे त्यांनी या गोष्टीची दाद घेतलेली आहे मित्रांनो. आणि त्यांनी आता इथं जाळ्या मारलेल्या आहेत, दोर लावलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की काही विचित्र प्राणी, काही की प्राणी म्हणता येतात, जनावर म्हणता येतील किंवा मग माणसं देखील म्हणता येतात. काही माणसं येतात तिथं घाण करून जातात आणि विचित्र असं प्रकार घडले या ठिकाणी. त्यामुळं त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून प्रोटेक्शन म्हणून या लेण्यांची जे सौंदर्य आहे ते सौंदर्य जपण्यासाठी, तिथली स्वच्छता जपण्यासाठी मित्रांनो त्यांनी हे जाळ्या मारलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता झूम कर, सागवानी दोर लावलेले आहेत मित्रांनो, जाळ्या मारून घेतलेले आहेत. तर मित्रांनो हा ब्लॉग आपल्याला इथे थांबवायला लागणार आहे. का तर त्याचं कारण असं आहे, वरच्या जे लेण्या आहेत, वर देखील लेण्या आहेत, त्या लेण्यांचा जो रस्ता आहे तो इकडनं राईट साईडने आहे, पण पावसामुळे तो रस्ता कुठेतरी खचला आहे, तुटला आहे, त्यामुळे ते पुरातत्व खात्याने बंद केलेलं आहे. तर मित्रांनो आपण तुम्हाला खालीनच माहिती देऊ शकतो आणि जी माहिती आहे माझ्यापर्यंत, जिथपर्यंत मला माहिती होती तिथपर्यंत मी माहिती तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. तर लेण्या आपल्याला इथंच हा ब्लॉग आपल्याला थांबवायला लागणार आहे. जेवढे आपल्याला लेण्या दिसत आहेत तेवढं तुम्ही पाहू शकता, तेवढं तुम्हाला आम्ही दाखवलेलं आहे मित्रांनो. नेक्स्ट टाइम याच्यावर आपण पुन्हा एकदा ब्लॉग बनवू आणि पूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच देऊ मित्रांनो. Thank you guys.
तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या वाटा वाटेकडे निघालेलो आहे. ब्लॉग आपल्याला अर्धवट सोडायला लागतो, त्याचं कारण असं आहे की पावसामुळे वाट खचले आणि त्यामुळे आपल्याला पूर्ण ब्लॉग करता येत नाही, आपल्याला पूर्ण लेण्या दाखवता येत नाही. नेक्स्ट टाइम आम्ही या टॉपिकवर पुन्हा एकदा नक्की, या लेण्यांवर पुन्हा एकदा नक्की ब्लॉग बनवू मित्रांनो आणि तुम्हाला पूर्ण माहिती देऊ मित्रांनो. तर आता हा ब्लॉग आम्ही इथं संपवतोय. Thank you guys. आमचा ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा, सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला आमच्या. चला गाईज, पुन्हा एकदा भेटूयात आपण. Bye bye.